नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 युट्यूब. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कांदा पिकाची शेती ही खूप छान प्रकारे आलेली आहे. तुम्ही कांदा पिकाची साईज बघू शकता, खूप छान प्रकारे कांदा पिकाची साईज झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा फुगवणीसाठी कोणकोणत्या फवारण्या व खते यांचा योग्य वेळी कसा वापर करावा हे आज बघणार आहोत. मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कांदा फुगवण्यासाठी कोणकोणती खते घालावी जेणेकरून आपले कांदा पीक चांगले येऊन उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या वेळी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश या खतांचा योग्य वापर करणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, एक महिन्यानंतर हेक्टरी 50 किलो नत्र द्यावे. पिकाला नियमित पाणी देणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, खरीप हंगामात 10 ते 12 दिवसांनी आणि उन्हाळी हंगामात 6 ते 8 दिवसांनी कांद्या पिकाला पाणी देणे गरजेचेच असते. शेतकरी मित्रांनो, कांदा फुगवण्यासाठी फॉस्फरस, पोटॅशियम, बोरॉन आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असलेली फवारणी करणे खूप गरजेचे असते. यासाठी तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि बोरॉनसोबत बोरॉनसाठी उपयुक्त असलेले इतर घटकांचे मिश्रण कांद्याला फवारू शकतात. शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी म्हणजेच 60, 75, 90 दिवसांनी औषधांची योग्य वेळी फवारणी केली तर आपल्या कांद्या पिकातून भरघोस उत्पादन मिळू शकते. त्यासाठी नियोजन करून आपले पीक घ्यावे, त्यातून आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या कांद्याची शेती खूप छान प्रकारे नियोजनबद्ध केलेली आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची शायनिंग आणि साईज खूप छान प्रकारे झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.